नमस्कार, Vikas समाचारमध्ये आपले स्वागत. हाँगकाँगमध्ये निलंबित होण्यापूर्वी एम डी एचला यू एस नकारांचा सामना करावा लागला. हाँगकाँगने गेल्या महिन्यात एम डी एचद्वारे बनवलेल्या तीन मसाल्यांच्या मिश्रणाची आणि एव्हरेस्ट नावाच्या दुसऱ्या एका भारतीय कंपनीने कर्करोगास कारणीभूत कीटकनाशकाची उच्च पातळी असल्याबद्दल विक्री स्थगित केली. अनेक दशकांपासून एम डी एच आणि एव्हरेस्ट हे भारतातील सर्वात मोठ्या मसाला निर्मात्यांपैकी एक आहेत, जे घरगुती स्वयंपाकघर आणि रेस्टॉरंटमध्ये करी आणि बऱ्याच पदार्थांना चव देण्यासाठी मोठ्या प्रमाणात वापरल्या जाणाऱ्या उत्पादने बनवतात. लोकप्रिय भारतीय मसाल्याचा ब्रँड एम डी एच काही उत्पादनांमध्ये कथित दूषिततेसाठी चाचणी अंतर्गत दोन हजार एकवीसपासून सरासरी चौदा पॉईंट पाच टक्के यू एस शिपमेंट्स जीवाणूंच्या उपस्थितीमुळे नाकारल्या गेल्या आहेत, यू एस नियामक डेटाच्या रॉयटर्सच्या विश्लेषणात आढळले आहे. इथिलीन ऑक्साईड मानवी वापरासाठी अयोग्य आहे आणि दीर्घकाळापर्यंत प्रदर्शनासह कर्करोगाचा धोका आहे. कंपन्यांनी सांगितले आहे की त्यांची उत्पादने सुरक्षित आहेत आणि ते मसाल्यांच्या साठवण, प्रक्रिया किंवा पॅकिंगच्या कोणत्याही टप्प्यावर इथिलीन ऑक्साईड वापरत नाहीत. अमेरिका, ऑस्ट्रेलिया आणि भारतातील अधिकारी या प्रकरणाची चौकशी करत आहेत. दोन्ही ब्रँड भारतात लोकप्रिय आहेत आणि जगभरात मसाले निर्यात करतात. एव्हरेस्टला युनायटेड स्टेट्समध्ये दोन हजार तेवीस चोवीस वर्षातील चारशे पन्नास शि शिपमेंट्सपैकी फक्त एक शिपमेंट्स सॅल्मोनेलासाठी आत्तापर्यंत नाकारण्यात आले आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये सॅल्मोनेला दूषित होण्यासाठी एम डी एचच्या मसाल्याच्या मिश्रणाच्या काही तुकड्या अमेरिकेतील शेल्फचे अवरूप काढण्यात आल्या आहेत. दोन हजार तेवीसमध्ये एफ डी एने समान निष्कर्षावर एव्हरेस्टची काही उत्पादने परत मागवली आणि सार्वजनिक आरोग्य इशारा जारी केला. धन्यवाद.